आपल्या सरकारने निर्णय घेतला की आई वडिलांजवळ पैसे नसतील तर काही हरकत नाही मायबाप सरकार सोबत आहे आणि आपल्या मुलींना पाचशे सात कोर्सेसमध्ये शंभर टक्के फी माफी आपण केली डॉक्टर इंजिनियर बीबीए एमबीए एम फिल कुठलाही कोर्स असेल खाजगी कॉलेज मध्ये देखील आज आपल्या मुलींना एक पैसा भरावा लागणार नाही दोन दोन लाख रुपयाची मुलींची फी आता राज्य सरकार या ठिकाणी भरेल हा आपण निर्णय केला बहिणींनो आता आमच्या भाच्यांना शिकवा आता आमची जी भाची आहे तिला हे सांगू नका की बेटा तुझ्याकरता पैसे नाही तिला सांगा तुझे मामा लोक राज्यात राज्यकर्ते झालेले आहेत तू चिंता करू नको तुला आम्ही या ठिकाणी शिकवणारच आहोत आणि तिला तुम्ही शिकवा ही तुम्हाला माझी विनंती आहे